तुमच्या दाजीनं गडीभर इथं आणलंय मला उठवून बाहेर. झोपले
सारखी झोपली ती भावा बहिणी म्हणलं आता हवेला ये. खोकला काय राहणार या आता खोकला येते भावा बहिणीनं. तर म्हणलं वाईट हवेला ये जरा, हवेला ये म्हणलं,
झोपते, उठाय डोळाच उघडा नाही तर माझं.
हवेला ये म्हणलं. पण ही कणकरीमुळं काय झालंय, खोकला आणि ताप येतोय, त्याला नुसता खोकला येतोय.
अयो.
पाणी पी, पाणी पाणी पी, पाणी.
लेकरांचं नुसतं ही झालंय, एक लेकरू इकडं एक लेकरू तिकडं, दोन शाळेत एक घरात, लय डोक्याला टेन्शन होतंय भाऊ बहिणी. काय देव म्हणतो, ज्या ज्या संकट पेलायची ही असते ना ताकद, त्याला देव संकट देतो असं म्हणतात. पण असलं संकट एखाद्याच्या जीवावरचं संकट. सगळे भाऊ बहीण म्हणतात की स्वामीवर विश्वास ठेवा. भावा बहिणीनं स्वामीवर विश्वास आहे म्हणून तर इथपर्यंत आलूया. स्वामींचं नामस्मरण मंत्र तुम्हाला माहिती आहे का? डोळ्यात आई सारखे म्हणायची, तुझा स्वामींवर विश्वास आहे तर मला स्वामींचं ही लाव की लेणं लाव, तुझ्या स्वामींना सांग की मला लवकर बरं करायला, अशी आई मला म्हणायची माहिती आहे. मी म्हणायची अगं आई स्वामीवर विश्वास ठेवू, सगळं चांगलं होईल म्हणून. ज्यांनी ज्यांनी स्वामींवर विश्वास ठेवला त्यांचा विश्वास कधीच वाया नाही गेलेला.
स्वामीचं आहे तर बरं का, त्यांचं आहे आहे स्वामीची कृपाच आहे म्हणजे.
स्वामी म्हणतात भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. भरपूर अशी संकट आले असेल, अजून ह्याच्यापेक्षा भयानक संकट असेल, पण ह्यातून आपल्याला स्वामींना हुशार केलं. आणि तुम्हाला सांगते लवकरात लवकर इलाज चालू झालाय. आता बऱ्याच बहिणीचं म्हणणं आहे की ऑपरेशन का रद्द झालं असं त्यांचं म्हणणं आहे. तर भावा बहिणीनं मलाच माहीत नाही ऑपरेशन का रद्द झालं आहे ते, खरं सांगते माझी तब्येत, कारण की आज तिला ऑपरेशनला घ्यायचं होतं आणि आज तिचं ऑपरेशन आहे, मला भीती वाटते म्हणून मी काल तसं तर मला पैशाचं ॲडजस्ट करायला यावंच लागणार होतं, राजू जर आला असता इकडं पूनम ताईकडं तर तुम्हाला सांगते तिथं पळायला कोणीच नव्हतं. मी आणि पिंकी काय करू शकत होतो ना, आम्ही कुठं कुठे गेलो असतो, किती केलं तर तुम्हाला सांगते शिक्षण नाही झालेलं, मी तर अडाणी, मला तर काही समजत नाही. आणि तुम्हाला सांगते मला आहे ना डॉक्टरने रिपोर्ट सांगायच्या आधी किंवा काय सांगायच्या आधी मला लय भीती वाटते, म्हणून मी आहे ना राजूला म्हणते की तुझा मी फक्त आपला मानसिक आधार आईपाशी बसते उठते, तिला सांगते चार गोष्टी समजून. पण कुठे इकडे येणं जाणं ही आण ती आण ही करा ती करा ते नाही समजत मला. मग म्हणलं राजू जर काल आला असता तर सगळं सीप झालं असतं. मला तुम्हाला सांगते तिचं आज ऑपरेशन होतं म्हणून मला तिला तिच्या ऑपरेशन मला आहे ना लय भीती वाटते अहो माझ्या मनाला. मला असं वाटतं की तिचं ऑपरेशन झालं म्हणजे मी तिथं त्यांना सगळ्यांना म्हणलं तुमच्या पाया पडते, राजूला आणि पिंकीला सुद्धा सर शेवटी म्हणलं की तुमच्या पाया पडते म्हणलं, पिंकीला म्हणलं तुझ्या बी पाया पडते म्हणलं.
त्याला काय भेटत एवढं?
एवढ्यातून फक्त आईला साथ द्या ऑपरेशन होतोपर्यंत. एकदा ऑपरेशन करून तिला बाहेर काढले की म्हणलं येईन मी, म्हणलं माझ्या तेवढी ताकद नाही राहिली म्हणलं बघायची. रात्री तर इतकं वाईट वाटत होतं भावा बहिणींना आल्यापासून डोळ्यातलं पाणी माझ्या थांबलं नाही. मला खवळते ती, मला म्हणतात की तू का रडती, रडाय मला तरी हवस आली हो. एक एक तुम्ही बघा की माझ्या आईची सगळी हाडकं दिसायला लागले, ते अंगाचे हाडकं, ती असं अंगाला एक डाग लावून घेतलं होती का काय नाही. आणि इतक्या दिवस कधी दवाखान्यात राहिली नाही ती. आणि तिला आम्ही एवढं सांगितलं पण नव्हतं. ज्या बाईची डोक्याची ऑपरेशन करायचं आणि डोक्याची केसही काढले की मला विचारायची का गं केस काढले ती तिची, मला काय झालंय सांगा, असे मला आम्हाला म्हणते मला काय झालंय सांगा. तर आम्ही तिला म्हणतो अगं आई तुला काय नाही झालं, फक्त तुझं जी तुझी म्हणते ना मला चक्कर येतंय, माझं डोकं दुखतंय, मला दोन हजार एकपासनं तिची म्हणते. आम्ही तुम्हाला सारखं सांगायचो ना भावा बहिणी तिला दोन हजार एकपासनं डोक्याचा आजार आहे, डोक्याचा आजार आहे. ते तुम्हाला सांगते तिला लय मागं म्हणायचो आपण सी टी स्कॅन करू, आपण एम आर आय करू, पण भ्यायची दवाखान्यात लय भीती होती, कधी दवाखान्यात नाही आली.
सारखी भीत होत्या दवाखाना म्हणलं की त्यांना कसं आहे, दवाखाना म्हणलं की त्यांना भीती वाटायची, लय भीती वाटायची.
लय भ्यायची, बीपी वाढायची, म्हणायची अगं पोरींनो मला भ्या वाटते, माझं एवढं धाडस होत नाही अगं एम आर आय करायचं, मला लय भीती वाटते, म्हणून मला नको म्हणायची एम आर आय हे करायला, माझा असा इलाज करा म्हणायची, माझ्या गोळ्या औषधा सलाईनवर बरं व्हावं असं म्हणायची.
हम्म.
मला भीती वाटते अगं पोरींनो, तुम्ही मस्त मला म्हणताय चला, पण मला अगं लय भ्या वाटतं असे म्हणायचे.
पण तुम्हाला ज्यावेळेस आपण कर्नाटकला गेलो का नाही तिच्या ट्रीटमेंटसाठी, तेव्हा तिथं तुम्हाला सांगते सी टी स्कॅन करायला सांगितलं. सी टी स्कॅन केल्यानंतर सी टी स्कॅन करता करताच आम्हाला ते सी टी स्कॅन करता करताच आम्हाला ते ह्यानं सांगितलं होतं त्या माझ्या डॉक्टरनं की मेंदूत मोबाईल बाहेर बसलं तुमच्या दाजीनं बाहेर आणलंय बसायला मला. सी टी स्कॅन करता करता डॉक्टरनं आम्हाला सांगितलं होतं की मेंदूत काहीतरी प्रॉब्लेम दाखवतोय.
हा निघाला पाहिजे थोडा प्रॉब्लेम येईल
तेव्हाच आम्ही तिथं हे झालो होतो, गप्प पडलो होतो. पण आता काय करायचं, आई तर आपल्या संग होते म्हणून आम्ही काही बोललो नाही. तिकडचे तिकडं तुम्हाला सांगते कर्नाटकचं डॉक्टर म्हणलं होतं की लगेच तुम्ही पुण्याला घेऊन जा पेशंट, तुम्ही काय घरी घेऊन जाऊ नका. आणि तिकडचं डिस्चार्ज झाल्यानंतर ना म्हणलं माझ्या गोळ्या द्या, नाही तर परत तुम्ही इकडे एक वेळेस येऊन जा, असं डॉक्टरनं आपल्याला कर्नाटकच्या सांगितलेलं होतं. पण भावा बहिणींना पैशाचं हे ॲडजस्ट करूस तो परत आम्ही थांबलो होतो. आणि हिला लगे लगे ह्या गोष्टी आम्ही काहीच सांगितलं नाही आईला. पण ती गाठ काढणं पण तितकंच गरजेचं आहे. आता इथल्या डॉक्टरांना मी विचारलं होतं आम्ही की म्हणलं गाठ काढल्यानंतर चालायला ह्याला येईल का, तर ते डॉक्टर काय म्हणलं होतं आम्हाला, ते डॉक्टर असं म्हणलं की ह्याची गॅरंटी घेऊ देऊ शकत नाही, हे हाय असंच राहील का चालतील, पण पुढं जे आजार वाढणार आहे तर हे आजार वाढणार नाहीत. म्हणजे पुढं तुम्हाला सांगते अजून, कारण की चोवीस तासात का काहीतरी त्या आजाराचा डिफेक्ट होतो माणसाच्या शरीरावर. परत तोंडालाही होऊ शकतं, डोळ्याला होऊ शकतं, कानाला होऊ शकतं, अर्धी पूर्ण साईड होऊ शकते. त्यामुळं ते आपण गाठ काढून घेणार आहे असं डॉक्टरांना सांगितलं. पण त्यावेळेस पण आम्ही शांत झालो, म्हणलं की जाऊ दे आपलं बसून तर का बसून का व्हायना तुम्हाला सांगते आपली आई आपल्याला दिसल. ह्या दृष्टिकोनातून आम्ही ही लय मोठं पाऊल उचललेलं आहे भाऊ बहिणींना. आता काय मला बहिणींचं म्हणणं आहे की जसं तुम्ही आईसाठी रडता तसं तुम्ही सासू सासऱ्यासाठी रडणार का, असं त्यांचं म्हणणं आहे. तर भावा बहिणींनो, जितकं मी माझ्या आईसाठी करते ना तितकं मी माझ्या सासूसाठी करते. माझा नवरा बसलेला आहे, तुम्ही त्यांना विचारा, करते का मी आत्यासाठी?
हो करते की बा बहिण करते की करून नाही काय म्हणायचं.
आणि मी जर केलं नसतं तर एवढ्या मयानं माझ्या सासूनं माझ्यासाठी डबा बनवून दिला नसता आमच्यासाठी. परत तुम्हाला सांगते मला कितीतरी फोनवरती आम्हाला समजून सांगतं ते, एवढं पण मला त्यांनी समजून नसतं सांगितलं, मी करत नसते त्यांच्यासाठी. तर एखादं म्हणलं असते बरं झालं मला कुठं चांगली बघते तेव्हा तिला असं होईल तसं होईल असं म्हणलं असतं. पण मी कसं आहे माहिती आहे का माझं, जसं मी माझ्या आईला बघते ना तसंच मी माझ्या सासूला पण बघत असते. पण एवढंच की विषय असा आहे भाऊ बहिणीनं, कुठं दुखणं पाहिणं हे जर आले ना तर आमच्या सासरची माणसं आहेत ना, ही पुरेपूर प्रयत्न करतात आमच्या सासूसाठी ह्यांच्यासाठी. पैशा पाण्याची मी मदत नाही करू शकत, पण एक माणुसकीची मदत मी पुरेपूर करते मी माझ्या घरच्यांना. राहिला विषय माझ्या आईचा, माझ्या आई माझ्या आईला आहे ना आमच्या शिवर कोणीच बघणार नाही व ना गणगोत ना पैसा पाण्याचा दुसरा कोणी आधार. मग आम्हालाच भाऊ बहिणींना आहे का नाही एका विचाराने ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. बापाच्या माघारी आमच्या आईचा का आधार आहे आमचा, आणि आमचा आधार जर असा खाटावर झोपून आम्हाला दिसत असेल तर आम्हाला वाईट वाटणार नाही का? लय मनाला वाईट वाटतं, लय मनाचं खच्चीकरण होतं आहे. माझी तर पुरेपूर तब्येत, मला ते आईकडं बघितलं तरी माझ्या डोळ्यातनं आपोआप पाणी पडतं. एक एक विचार येतो डोक्यात, माझी आई होती कशी, माझी आई झाली कशी. त्या गोष्टीचं टेन्शन येऊन येऊन बिपिन हे वाढतं. बोलायला यायला तुमचं दाजी म्हणलं की चल थोडंसं, त्यांनी मला बाहेर बस, त्यांनी मला धरून आणलंय, मला चक्कर येते.
हवेला ये म्हणलं, हवेला जरा हवा चालली का गार गार म्हणलं हवा येते वाटते म्हणलं हवेला जरा लाईट गेली त्यात गरम होतंय म्हणलं या हवेला जरा.
पाणी काढले पोरं मला म्हणले आंघोळ करून म्हणजे बरं वाट.
हम्म.
त्या तिकडं लेकरू तो का ते माहेरी
मारू खेळतो
खेळतंय एकटंच. लेकरांचा बी सगळा हे झालेला आहे, पकडं झाल्यावानी.
मारू खेती आपली बाबा बहिणीनं आता काही माहेरूला खेती आपली माहेरू आपली काही तर खेती आता वाट्या खेती आहे माहेरू बी खेळ म्हणलं बाळा अभ्यास कर खेळ आपल्या माहेरूला म्हणलं खेळ माहेरू.
बाळा चप्पल घाल, पाया चप्पल कुठे आहे तुझी? पडशील तर. असं स्वामींवर तर विश्वास आहे भावा बहिणीनं, स्वामींवरच विश्वास ठेवला आहे आपण. स्वामीच्या ह्याच्यात मार्ग काढून आपलं चांगलं करणार आहेत. देवावर विश्वास आहे आपला पूर्ण. देवाने पण ही गारा नाही पण लवकर बरं करावं माझ्या आईला, ही देवाला अपेक्षा आहे माझी.